पाहिलंच असेल की आज आपण काय बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर हे या एक वाटी दुधामधलं मी थोडंसं दूध साईडला काढून घेणार आहे आणि बाकीचं दूध मी गरम करायला ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे हे मी दूध गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आणि जे साईडला आपण दूध काढलं होतं यामध्ये मी दोन चम्मच कस्टर्ड पावडर ॲड करून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. इकडे आपलं दूधसुद्धा गरम झालेलं आहे. आता या दुधामध्ये आपण तयार केलेलं कस्टर्ड यामध्ये टाकणार आहोत. आता हे कस्टर्ड टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे, कारण हलवलं नाही तर खाली हे चिपकतं. त्याच्यामुळं आपल्याला कस्टर्ड टाकल्या टाकल्या हे कंटिन्यू हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने असं थिक्क झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी चवीप्रमाणे साखर ॲड करत आहे. मी दोन चमचे साखर ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे हे मी थोडं एक दोन मिनटं शिजवून घेते आणि आता याचा गॅस बंद करून आपण याला थंड करून फ्रीजमध्ये ठेवून देऊया एक तासाभरासाठी. आता इकडे मी एक वाटी विपिंग क्रीम घेतलेली आहे, ती एका बाउलमध्ये घेतलेली आहे. विपिंग क्रीम ही थंड आहे, तर अशा प्रकारे ही विपिंग क्रीम मी घेतलेली आहे. आता फेटण्यासाठी मी एका कढईमध्ये खाली बर्फ टाकलेला आहे आणि अशा प्रकारे मी याला फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली ही क्रीम थोडीशी फुललेली आहे. आता यामध्ये आपण जे कस्टर्ड केलं होतं याला मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं एक तासभरासाठी. तुम्ही बघू शकता हे असं घट्ट झालेलं आहे. आता हे सर्व कस्टर्ड या विपिंग क्रीममध्ये मी टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे मी सर्व कस्टर्ड यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला मी बीट करून घेते. मी हे कस्टर्ड टाकल्यानंतर वे व्हिडिओ काढायचा विसरून गेले, त्याच्यामुळं तुम्हाला हे बीट केलेलं कस्टर्ड दिसत नसेल. तर अशा प्रकारे मी हे बीट करून घेत आहे. तर आपल्या आईस्क्रीमला छान असा कलर यावा म्हणून यामध्ये मी दोन ते तीन थेंब येलो फूड कलर टाकलेला आहे आणि याला छान असं बीट करून घेणार आहे. तर ही कस्टर्ड आईस्क्रीमची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की जमेल. आणि अशा प्रकारे मी हे बीट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं छान असं आईस्क्रीम मस्त असं तयार झालेलं आहे. आता मी एक डब्बा घेतलेला आहे, या डब्यामध्ये हे सर्व आईस्क्रीम मी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे सर्व आईस्क्रीम मी यामध्ये टाकलेलं आहे आणि यावरती मी आता सिल्वर फॉईल पेपर लावून याला रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
तुम्ही बघू शकता रात्रभरासाठी मी हे आईस्क्रीम फ्रीजरला ठेवून दिले होते. तर तुम्ही बघू शकता, वाव, आपलं आईस्क्रीम किती मस्त असं झालेलं आहे. तर ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. मी तुम्हाला हे स्कूप काढून दाखवते, आपलं आईस्क्रीम किती छान असं निघालेलं आहे आणि हे आईस्क्रीम टेस्टलासुद्धा खूप छान होतं. तर तुम्ही ही आईस्क्रीमची रेसिपी नक्की ट्राय करा. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गार्निशिंगसाठी मी यामध्ये चोको चिप्स टाकलेले आहेत.